लक्ष्मी रमण शारंगधर गोविंद. स्वागत करते आपलं या आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जाणून घेऊया अक्षय तृतीया या सणाबद्दल माहिती. तर अक्षय तृतीया या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. शिवाय या दिवशी आपण ज्या वस्तूचे दान करतो त्या अक्षय प्रमाणात म्हणजेच विपुल प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात, म्हणून अक्षय तृतीयेचं विशेष महत्त्व मानतात. वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया ही अक्षय तृतीया म्हणून प्रसिद्ध आहे. हिंदू कॅलेंडरनुसार मुख्य तारखांपैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. हा दिवस सर्व शुभ कार्यासाठी उत्तम आहे. अक्षय तृतीयेला लग्न करणे खूप शुभ मानले जाते. ज्याप्रमाणे या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य कधीच संपत नाही, त्याचप्रमाणे या दिवशी झालेल्या लग्नातील पती पत्नींचे प्रेम कधीच संपत नाही. लग्नाव्यतिरिक्त उपनयन सोहळा, घराचे उद्घाटन, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन प्रकल्प सुरू करणे इत्यादी शुभ कार्ये देखील शुभ मानली जातात. या दिवशी अनेक जण सोने आणि दागिने खरेदी करतात. या दिवशी व्यवसायात सुरू केलेले न व्यक्तीला या दिवशी नवीन व्यवसाय सुरू केलेल्या व्यक्तीला सदैव प्रगती मिळते आणि शुभ परिणाम दिवसेंदिवस वाढत जातात. असे म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी कथा ऐकून विधिपूर्वक पूजा केल्याने व दानधर्म केल्याने भरपूर लाभ मिळतो. या दिवशी तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, चिंच, कपडे, सोने, चांदी इत्यादी दान करावे. या दिवशी आपण कशी पूजा करावी ते बघूया. भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेला महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि विष्णूला तांदूळ अर्पण केल्याने विशेष फायदा होतो. पूजा केल्यानंतर त्यांना तुळशीच्या पानासह अन्न अर्पण केले जाते. सर्व विधी केल्यानंतर देवाची अगरबत्ती लावून आरती केली जाते. उन्हाळ्यात येणारे आंबे आणि चिंच देवाला अर्पण केले जातात आणि वर्षभर चांगले पीक आणि पावसाची पावसासाठी आशीर्वाद मागितले जातात. काही जण याचा संबंध भगवान विष्णूच्या जन्माशी जोडतात, तर काही जण भगवान श्री कृष्णाच्या लीलांशी जोडतात. सर्व समजुती श्रद्धेशी संबंधित आहेत आणि खूप रोचक आहेत. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी श्री विष्णू सहाव्यांदा पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच हिंदू धर्मात अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंही काही ज्ञान घ्यायसारखं भेटलं असेल तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.